चलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपला जो घटक आहे तो आहे 2.9 या घटकातील, 2.9 या घटकातील parts of body. ठीक आहे, म्हणजे शरीराचे अवयव. आपण हा घटक पहिल्यापासून बघत आलो होतो, अगदी इयत्ता पहिलीपासून हा घटक आपल्याला माहिती आहे. पण तरीही याच्यामध्ये येणारे प्रश्न वेगवेगळ्या स्वरूपात विचारले असतात, थोडे उलट केलेले असतात, काही अंतर्गत अवयव आपल्याला यात समजून घ्यावे लागतील. तर आपण ते बघू आधी. बघा, आपल्याला body parts आणि ते बाह्य एक्सटर्नल जे आहेत ते बघू. बाह्य अवयव कोणकोणते असतात? नाक आपल्याला दिसतंय, नोज, त्याचे स्पेलिंग्स तुम्हाला माहीत असायला हवेत. इयर, त्याच्यानंतर आणखी काय असतंय बघा, इथे दिलेत हेअर दिलेला आहे पहिला शब्द, हेअर म्हणजे केस. I, EYE, nose, तुम्ही हे शब्द वाचून घ्या. माउथ, चेस्ट, बाह्य अवयव, ठीक आहे, छातीचा भाग, लेग्स, आर्म, हात, फेस, चेहरा, त्याच्यानंतर फिंगर, त्याच्यानंतर हँड, मग neck, shoulder, elbow, knee, toes etcetera. ठीक आहे, आले लक्षात? याच्यामध्ये आपल्याला त्यांनी जवळजवळ 15 एक्सटर्नल याच्यामध्ये शब्द अवयव दिलेले आहेत. ठीक आहे, पुढं मग आता इंटरनल अवयव आपण बघू, अंतर्गत अवयव. यांची नावे मात्र तुम्हाला नवीन असतील विद्यार्थी मित्रांनो, ही तुम्ही लिहून घ्यायला हवीत, एकदा दोनदा तीनदा, आणि अधूनमधून वाचायला हवी. ठीक आहे, किंवा तुमच्या शाळेत चार्ट असेल तरी चालेल. लंग्स, लंग्स म्हणजे काय, कशाचा आकार दिसतोय? आपण CV Raman परीक्षेचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला हे अवयव सगळे चित्रासहित स्पष्ट कळतील, तुम्ही तेही बघून घ्या. कोणता शब्द येतो? फुफ्फुसे. त्यानंतर पुढचा आहे लिव्हर. लिव्हर म्हणजे यकृत. लिव्हर म्हणजे काय? यकृत. यकृताला पोटाचे पचनक्रियेचे केंद्र आहे. यकृतामध्ये पाचक रस आपल्या शरीरात पाझरतात. ठीक आहे, फुफ्फुसांमध्ये काय होतं? फुफ्फुसांमध्ये हवा आपल्या शरीरात घेतली जाते. लंग्ज, याचं स्पेलिंग लंग्स. ठीक आहे, यकृताचं लिव्हर LIVER. हे मुद्दा मी रिपीट करतोय कारण तुम्हाला पुढे ते शब्द लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर किडनीज. याच्यामध्ये काय होतं, शरीरामध्ये जे काही पाणी शोषलं जातं ते ह्या किडनीकडे फिल्टर करण्यासाठी जातं. ठीक आहे, किडनीज, वृक्क त्याला म्हणतात. त्याच्यानंतर स्टमक, ही जे आकाराची पिशवी असते, जे आकाराची पिशवी, याच्यामध्ये अन्न जे अन्ननलिकेतून वरतून येतं ते ह्या पिशवीमध्ये येऊन त्याच्यावरती क्रिया होतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये ह्या लिव्हरमधून पाचक रस यात मिसळले जातात. हा सुद्धा अंतर्गत अवयव पोटातला. त्याच्यानंतर ब्रेन. ब्रेन म्हणजे काय माहीत असेल तुम्हाला, मेंदू. यस, डोक्याचं शरीराचं सगळं संनियंत्रण करतो. आणि हार्ट म्हणजे काय करतं, रक्त पुरवठा करण्याचं काम करतं. ठीक आहे, मेंदू संनियंत्रण करतो, हे रक्त पुरवठा करतं. ओके, चला मग आपण आता हे अवयव बघितलेत.
पहिला सॅम्पल क्वेश्चन बघू. पहिल्या सॅम्पल क्वेश्चनमध्ये काय? Which is the most important part of our body? सांगा बरं, आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा अवयव कोणता? आता तुम्हाला मनाने सांगायचे ना, इथं चार पर्याय दिलेले आहेत. डोळा आहे का? आहे, ठीक आहे. हँड आहे का? आहे. नोज आहे का? आहे. पण सर्वात महत्त्वाचा जो संनियंत्रण करतो तो कोणता आहे? म्हणजे सर्वोत्तम पर्याय आपल्याला यातनं निवडायचा आहे, तो आहे ब्रेन. ब्रेन म्हणजे कोण काय हो? मी आधीच सांगितलं, मेंदू हा संनियंत्रण करतो. माणसाचा मेंदू सगळ्यात मोठं मशीन आहे जगभरातलं. ठीक आहे. या मशीनमध्ये लाखो अब्जावधी मज्जा तंतू आहेत, त्यांच्यामार्फत कार्य चालतं. हां, मेंदू, ब्रेन म्हणजे आपलं संनियंत्रण केंद्र, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओके, पुढचं चला पुढचं बघू. काय त्याचं स्पष्टीकरण दिलेलं होतं त्या पानावरती की आपल्या शरीरातील सर्व अवयवांवर नियंत्रण ठेवणारा अवयव ब्रेन, म्हणून हा सर्वात महत्त्वाचा पर्याय 3. ओके, पुढचं काय आहे? पुढच्या याच्यामध्ये दिलेलं आहे की if breathe nose, if breathe nose, जर नाक हे श्वासाशी कनेक्टेड असेल तर व्हॉइस कशाशी आहे? बघा बरं खाली काय आहे याच्यामध्ये. नेक मानेशी आहे का? नाही. त्याच्यानंतर चिकशी आहे का? गालांशी नाही. चिनशी आहे का? चिन म्हणजे हनवटी नाही. मग थ्रोट, थ्रोट म्हणजे काय? काय होईल थ्रोट याचा अर्थ आहे? थ्रोट म्हणजे घसा. थ्रोट म्हणजे काय? स्पेलिंग लिहून घेत चला, ठीक आहे. थ्रोट, थ्रोट म्हणजे घसा. जर ब्रीद हे श्वासाशी संबंधित असेल, ब्रीद हे नोजशी असेल, तर आवाज हा घशाशी संबंधित आहे. ओके, ठीक आहे. चला प्रॅक्टिस एक्सरसाइज बघू 11 नंबरची. Food is digested in the part of body. आपण आधीच बघितलं होतं, याच्यामध्ये बहुतांशी इंटरनल अवयवावरती प्रश्न येतात, एक्सटर्नलवर कमी येतात. ठीक आहे. मग फूड कशात, अन्न कशात पचन होतं? हार्टमध्ये होतं का? नाही. हार्टमध्ये काय होतं? रक्ताभिसरण होतं. लंग्समध्ये काय होतं? फुफ्फुसांमध्ये हवा घेतली जाते. वेस्टमध्ये, वेस्ट म्हणजे काय? कंबर? नाही. स्टमक कशात होतं? Food is digested in the part of body stomach. Stomach म्हणजे काय? मी परत एकदा आकृती काढून दाखवतो. स्टमक ही एक जे आकाराची पिशवी आहे. या पिशवीमध्ये एकदा अन्न आलं की त्याची घुसळण होते आणि नंतर ते खाली जाते. इथं अन्नाचे कण आपण जे चावतो, अन्नाची प्रक्रिया कुठून चालू होते? आपल्या तोंडामधून. अन्न तोंडात गेलं, त्यानंतर चर्वण झालं, चावलं गेलं, लाळ मिक्सन झाली, त्याच्यामध्ये टायलिन मिक्स झालं, ते अन्ननलिकेतून आपल्या खाली गेलं. खाली गेल्यानंतर सर्वात आधी इथं येतं आहे, ठीक आहे, स्टमकमध्ये, आणि मग त्याच्यावर पचनक्रियेचं कार्य होतं. काय सांगितलं? त्याच्यामध्ये लिव्हरमधून डायजेस्टिव्ह ज्युसेस जातात. Food is digested in the part of body. Okay, पुढचा प्रश्न बघू. Choose the correct option for given picture.
हे जे चित्र आहे कशाचं आहे हो? प्रत्येकाचं हृदय हे आपल्या मुठी एवढं असतं. तुम्ही जर मूठ बंद केली, अंगठा आत घेतला तर तुमचं हृदय एवढं असेल. हे चित्र हृदयाचं आहे. मग ब्रेन म्हणजे काय? मेंदू आहे का? नाही. लिव्हर म्हणजे काय? यकृत नाही. मग लंग्ज आहेत का? लंग्ज नाही. लंग्स कशा होत्या? दोन हवेच्या पिशव्या होत्या, त्या नाहीत. मग त्याच्यानंतर हे चित्र आहे हार्टचं. कशाचं आहे? हार्टचं. तुम्ही चित्र झूम करूनही बघू शकता. ठीक आहे. पुढचं, name the body part that carries blood in the entire body. बघा, असा बॉडी पार्ट सांगा. इंग्रजी वाक्य तुम्हाला वाचता यायला हवीत. नवीन असणारे शब्द लिहून काढा, सरळ सरळ वहीत लिहून घ्या. Name the body part that carries blood in the entire body. असा कोणता पार्ट आहे? लंग्समधून तर हवा येते, ब्रेन तर नियंत्रण करतो, मग स्टमक आपण आत्ताच बघितलं जे आकाराचं, त्याच्यामध्ये काय होतं? पचन होतं. हार्ट कोणता पार्ट आहे? HEART. काय स्पेलिंग आहे? HEART, hurt किंवा हार्ट. ओके, हार्ट. ठीक आहे. मग आपला पर्याय क्रमांक 4. ओके, आधीचा पर्याय क्रमांक होता 3. पुढचं बघू, चौथं. Which body part is used to watch television? सोपं आहे. टेलिव्हिजन म्हणजे काय? शॉर्ट फॉर्म आहे तो. कशाचा आहे? TVचा. बघा इथं दिलेलं आहे टेलिव्हिजन, समजून घ्या, स्पेलिंग झूम करून वाचून घ्या, टेलिव्हिजन लिहून काढा. कशाने पाहतो? कानाने नाही, तोंडाने नाही, पायाने नाही, आईजनी पाहतो. तिथं स्पेलिंग होतं, माझ्या आधी तुमचं उत्तर येईल. पुढचं, choose the correct option. If arm elbow, तर लेग्स काय असेल हो? If arm elbow असेल तर, जर आर्म जवळ, हाताजवळ कोपरा असेल तर काय असेल? फूट असेल का? पाय नाही. नी असेल का? नाही. टो असेल का? बोट नाही. अँकल. काय आहे? अँकल. ओके, ठीक आहे. पुढचं, find out the name of given picture. कशाचं आहे? आधीच सांगितलं होतं मी चित्र, जर तुम्ही व्हिडिओ नीट पाहिला असेल तर लक्षात येईल. मेंदू नाही, लंग्स नाही, लिव्हर नाही. लिव्हरचा आकार कसा होता? लिव्हर अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, हे पण नाही. मग काय आहे? एक नंबरचा पर्याय किडनीज, वृक्क. ह्याच्यामध्ये शरीरातलं पाणी येतं, ते इथं शुद्धीकरणाची क्रिया होते आणि त्यातनं ते खाली जे काही आपलं मूत्राशय आहे, म्हणजे पिशवी, मूत्र त्याच्यामध्ये एकत्र थांबण्याची पिशवी, जिथून ती खाली पास होतं. ठीक आहे, म्हणजे ह्या किडनीच्या खाली तिथं युरिनरी ब्लॅडर असतं. काय असतं? Urinary bladder. ते पण स्पेलिंग एखाद वेळी विचारतील म्हणून तुम्हाला सांगितलं. याला किडनीज म्हणतात, वृक्क. ठीक आहे, पुढचं, पुढचा प्रश्न पाहत आहोत. Find out the odd man out. Odd man out, वेगळा असंगत शब्द बाजूला काढा. काय आहे? सोपा प्रश्न आहे. लिव्हर, ओके. अंतस्थ अवयव, ओके, ठीक आहे. अंतर्गत अवयव ब्रेन, अंतर्गत अवयव किडनीज, अंतर्गत अवयव. मग लेग हा बाह्य अवयव आहे, ऑडमॅन आउट हाच आहे. ठीक आहे. पुढे सिलेक्ट the, तुम्ही झूम करूनही वाचू शकता. सिलेक्ट करेक्ट, पॉज करून थांबून, माझं बोलणं थांबूनही तुम्हाला उत्तर शोधता येईल. Select correct word of the internal organ. मग इंटरनल ऑर्गनचा करेक्ट वर्ड शोधा. माउथ अंतर्गत आहे का? नाही. आय अंतर्गत आहे का? नाही. नोज आहे का? नाही. मग लिव्हर, लिव्हर म्हणजे आपण बघितलं लिव्हरची डायग्राम. ठीक आहे. यकृत, यकृत LIVER liver. ठीक आहे, LIVER liver. Liver म्हणजे यकृत, त्याच्यामध्ये पाचक रस पाझरतात, त्यातनं पाझरलेले रस स्टमकमध्ये जातात. पर्याय क्रमांक 3. ओके, पुढचा आहे choose the correct option for the given picture. Liver, lungs, brain, stomach. बघा काय आहे. आता लिव्हर तर मी इथं काढलंच नाही, लंग्स म्हणजे फुफ्फुसे, स्टमक म्हणजे नाही. मग हा काय आहे? ब्रेन. ब्रेन हा तुम्ही जर अक्रोड बघितलं ना, अक्रोड, अक्रोड जर फोडला तर त्याच्यामध्ये जसं दिसतं ना तशा प्रकारचा हा आकार दिसतो. ठीक आहे, ब्रेन. ओके, आता हा आपला ही एक्सरसाइज आपली इथे संपते. ठीक आहे, हा घटक तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा, शेअर करा. मी थांबतोय. मित्रांनो, आपण ह्या शिष्यवृत्तीसोबत पुढे नवोदयचे सुद्धा घटक कव्हर करणार आहोत. चला थांबतोय. Good day, bye.